झाली आहे फ्रेंड्स वेळ सकाळची. Welcome to the new vlog. वाजता ते 10:30 सकाळचे. पूजा निघाली आता ऑफिसला आणि आपण जो आपला जुना Fridge होता ॲक्च्युली बाहेरच काढून ठेवला आहे. आता जस्ट सकाळीच आपल्या न्यू Fridgeची डिलिव्हरी येते घरी, तर आपण आतमध्ये त्यासाठी जागा खाली करून ठेवली आहे. सगळे टोप, भांडे, टिन विन जेवढं पण होतं सॉफ्ट ड्रिंकचे सगळं बाहेर काढून ठेवलं आहे. वॉशिंग मशीन इथे काढून ठेवली आहे. एवढंच की पूजा ऑफिसला जाणार होती तर ती थोडंसं लेट चालली, आज टेक्स्ट करून टाकलं आहे तिने, कारण की त्यांचा जर सकाळी सकाळीच फोन आला अर्धा तास पूर्वी की ते डिलिव्हरी घेऊन येतात ते Fridgeची, तर त्यासाठी पूजा थांबली आहे थोडा वेळ. तिला तिच्या डोळ्यांनी बघायचं Fridge ठेवलं. हां
नाही, मी जाते आता, लेट झालंय मला.
काय
लेट झालंय मला.
थांब ना,
अरे मी मेसेज केला पण टाइम होत आला ना माझा खूप पण.
मग आता इतक्यात आले तर, आता आले तर इतक्यात
येऊ दे तू आता मग संगी संध्याकाळी आल्यावर कधी.
ठीक आहे ठीक आहे. तिथं बघ तुझी पर्स काढली.
तरी म्हटलं एवढी शांत कशी, तरी म्हटलं ही शांत कशी पोरगी आणि माझ्याकडे स्माइल करून कशी गेली.
तर Fridgeचं फ्रेंड्स एवढंच आहे की जस्ट ॲक्च्युली Fridge आपण डिफ्रोस्ट नव्हता केला रात्री, तर म्हणजे लक्षातच म्हणजे ते लक्षातच राहिले नाही गोष्ट डिफ्रोस्ट करण्याची, म्हणून Fridge बर्फ तसाच आहे Fridgeमधला. तर बघू ते तसंच घेऊन जाणार आहेत की नाही, पण चला चांगलं आहे, त्यांचीच डिलिव्हरी येणार आहे, म्हणजे त्यांचेच डिलिव्हरी पर्सन येणार आहेत आणि तेच Fridge घेऊन जाणार आहे. आपण जस्ट बाहेर काढून ठेवलं आहे ताकी या सगळ्या गोष्टीमध्ये जास्त वेळ नाही गेला पाहिजे. जाते
हो. ते सुट्टे पैसे आहेत का? 5-10 रुपये.
काय
5-10 रुपये सुट्टे आहेत का?
ते विचारतेस आणि बघती पण आहे वॉलेटमध्ये. तर भाव्या तिला पूजा ओरड तिला,
ए मी तू ओरड.
ते सोड बेटा, ती माझं ऐकत नाही ओरडल्यावरती, ती अजून मस्करीत घेते, नाही तर मग रडायला लागते, ते बरोबर नाही वाटत. माझे बाल, म्हणजे सोनं बाल, माझे सोनं बाल, और मेरा बच्चा, मामा जा रही है, ओ अम्मा जा रही है काम पे. उद्या तुला कॉल करतो मी ते आल्यावरती Fridge. फ्रेंड्स वेळ झालाय फ्रेंड्स पडदा पडण्याचा, शो स्टार्ट होण्याचा. आता पूजा आज इथल्याऐवजी बिल्डिंग अशी फिरून जाते, कारण की तिला दुकानातून कोपऱ्याच्या दुकान आहे तिथून तिला फेविक्विक घ्यायचं. मग कामाला, मग गेली कामाला. Fridge आला फ्रेंड्स थोड्याच वेळामध्ये घरात. अच्छा अच्छा, सरका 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 साईड.
तर एकदाच आपण चेक करून घेऊ व्यवस्थित आहे, डेंट वगैरे नाही काय. आणि थर्मोकॉल आपण नाही ठेवू शकत आहे फ्रेंड सध्या, कारण की दादांचं म्हणणं आहे की Fridge हेवी पडेल. तर स्टँडवरती, मग स्टँडवरती ठेवायला उचलून ठेवू.
स्टँडवरती तो कंपनीवाला आहे ना सर?
अच्छा, येणार का?
हा, कंपनीवाला येईल याच्यासाठी. तो कंपनीवाला सांगा तो स्टँडवरती ठेवून देईल, नाही तर हा हेवी Fridge आहे, तो स्टँडवरती ठेवला ना तर पण तो ब्रेक होतोय स्टँड.
हां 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 तो स्टँड खाली जाईल. अच्छा, लोखंडाचा.
हा, कारण की हा सर्वात हेवी Fridge हाच आहे.
अच्छा,
स्टँड ब्रेक करून टाकतो तो. स्टँडची गरज नाही ना तशी.
नाही, बरं झालं मग.
नाही नाही.
चला, चावी वगैरे ह्याच्यातच असते. चावी आणि वॉरंटी कार्ड. आईस ट्रे वगैरे. तर अर्धा जस्ट 20 मिनटं झाले पूजाला जाऊन. थोडा वेळ थांबली असेल तर तिने पण बघितलं असतं आलेला Fridge, बट ठीक आहे, तिला घाई होत होती म्हणून फाईन.
तुमचं ओरिजिनल बिल आहे टॅक्स इनवाइस आणि सेल्स ऑर्डर मी घेऊन जा.
फॉर्मॅलिटीज. ओके, ठीक आहे. ते न्यायला पण थोडासा प्रॉब्लेम होता because आपलं जे मानणी आहे ते थोडं, त्यामुळे थोडासा गॅप छोटा पडतो.
आता 2 तासानंतर चालू करा.
हो हो.
2 तासानंतर चालू करा, 1 तास रिकामी चालू करा.
डॉक्युमेंटेशनचं पण होतं, सगळं काय झालं. स्क्रॅपमध्ये Fridge द्यायचा होता, त्याचा पण आपलं डॉक्युमेंटेशन झालं. तर बॉक्स आपण ह्यांच्यासोबतच जाऊ देतो फ्रेंड्स रिटर्न, because आपल्याला जास्त काही गरज नाही पडणार. एवढंच की तिची पिशवी होती ती आपण घेतली, कारण की आपण 1-2 महिन्याचं शिफ्ट केलं तर पिशवी तेव्हा कामी आली. आता
आम्हाला सुसू.
ए, तू ऑफिसवरून घरी वॉशरूम जायला आली? वॉशिंग मशीन आतमध्ये यासाठी नाही ठेवली आहे, कारण की थोडंसं जागा कमी करतोय, म्हणजे ते नंतर ठेवू संध्याकाळी.
मोठा झाला.
एवढं मोठं झालं म्हणजे काय पाणी थोडी टाकलेलं आहे. <laughs> एवढं मोठं झालं Fridge.
चालू नाही केलं.
नाही, संध्याकाळीच करतो आल्यावरती. त्याला हे कर, काय बोलतात, ऑप्शन टाईप कर आणि मग त्याला चालू कर. आपला फर्स्ट Fridge येतो आपल्या लाईफचा. आता काय झालं ना?
तू बघितलंस ना व्यवस्थित?
हो, ऑफकोर्स. काय शोधतेय का आतमध्ये काय ठेवलेलं?
अरे मूर्ख माणसा, मी म्हटलं व्यवस्थित बघितलंस ना. हे काय आहे?
ते डोरवरती लावलं असेल.
त्याची चावी बिवी नाही दिली?
ठीक आहे, ते वॉरंटी कार्ड सोबत चावी पण ठेवली आहे. बरं, तू आता कशी आली दुपारी अचानक घरी?
अरे मी एकटीच आहे ना, म्हणजे नेहा अपडे गेली घरी.
होय.
कशाला कशाला जोर कशाला लावायचा?
अरे मग ओपन कसं होतंय? अरे हा, दाबून ठेवलं का ओपन होणार का?
अरे भाय थांब जरा, थांब आता.
Please remove the protection film after the installation. म्हणजे तुम्ही मला काढायला सांगणार ना?
हां, काढायला सांगणार नाही मी, काढणार आहे ते संध्याकाळपर्यंत. येड्यासारखं नको करा जाऊ प्लास्टिकचं ते वेगळंच गरम कधी त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नको व्हायला. त्यांनी पण सांगितलं पोरांनी जाताना की हे काढा लागेल, चालू केला गेला तो त्यांचा हे येणार आहे कोणतरी कंपनीकडून.
कोण येणार गाईड करायला?
हां, तो माणूस येईल कोणतरी कंपनी.
अरे ओपन कर, हे ओपन कर.
अरे पूजा थांब, ए पागल, कशाला जोर कशाला लावते सर.
हा,
फ्रीजर उघडून ह्याची चिकटपट्टी अशीच ओपन ठेवली होती, तरी चिकटपट्टी अशी राहिली आणि आता फ्रीज चिकटपट्टी, तर हे आता हे फ्रीज बंद, पण तरी तसंच आहे पूजा, तरी तसंच आहे.
चिप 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 चिप. ए थांब ना.
ए चुप रे. हां, तर त्याच्यामुळे झालं काय, हे ह्याला चिपकून बसलं आणि त्यामुळे फ्रीजचा दरवाजाच उघडत नव्हता.
हे असं आहे.
त्याच्या आईला
हर्ष असं काय केलं का? हर्ष मला लय ओरडतो. चल मी, अरे कॅडबरी कुठे गेली ती?
कॅडबरी खाल्ली भाव्या राणी आणि मी पण डाळ भात खाल्ली, डाळ भात.
आणि तेच
तू काय खाल्लं?
बुर्जी आणि चपाती. वॉशिंग मशीन कर ना.
ते संध्याकाळी. आता भाव्या झोपली आहे नंतर.
चल. माझे बद्दल.
नको नको Pooja, Pooja please, Pooja please, Pooja please. बा खाऊन घे ना बेटा, नंतर मस्ती करा. शाबाश. काय देऊ बेटा त्या? पाणी पाणी सांडू नका, बस बस सांडू नका. भाव्या उठली आहे फ्रेंड्स आज दुपारीच, तर आपल्याला थोडंसं बाहेर जायचं आहे. पहिलं आपण जेवण करून घेऊ, मग भाव्याला आंघोळ घालू, मग कपडे घालून मग त्यानंतर मग भाव्या आणि डॅडा दोघंही रेडी होतील आणि मग निघतील बाहेर फिरायला. थांब थांब थांब, मी भरवतोय, मी भरवतोय. आजकाल भाव्या फ्रेंड्स दुपारचं किंवा रात्रीचं असू द्या, जे आपण खातोय तेच आपल्याला एक ताईंकडून की जे तुम्ही खाताय तेच तिला भरवा, तिच्यासाठी स्पायसी बाजूला काढून ठेवत राहा, तेच करतोय फ्रेंड्स. म्हणजे नॉर्मल डाळ भात होता, मी माझ्यासाठी बस चटणी साईडला घेतली होती, तर मी चटणी लावून डाळ भात खात होतो आणि भाव्या नॉर्मल डाळ भात. है ना बेटा, है ना, है ना, है ना?
मम्मा.
कुठे आहे मम्मा? असे का घाबरवते रे? दिसतीये की काय मम्मा? हे घे, चला एकच घास बाकी आहे, पटपट. 1 2 3 4, शाबाश. पकड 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 पकड, लवकर पाणी प्या. झाडू मारायचं की कचरा पसरवायचा आहे बेटा? कचरा करते घरात.
एक अनबिलिव्हेबल गोष्ट होती.
पण नव्हतं काढायचं, कारण स्क्रॅचेस वगैरे लागलं तरी स्क्रॅच कव्हर असतं ना.
हो अच्छा अच्छा. तुम्ही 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 इथपर्यंत थांबा बेटा, हळू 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 हळू. ए ए ए पूजा, ते जर हे झालं स्क्रॅच पडेल फ्रीजवर. बेटा तुला गपचूप नाही बसतायत? नाही येत. ए ए ए चिपका चिपकी.
काढते काढते, त्याच्यावर चिपकेल ना ते,
अच्छा, म्हणजे तू पहिला तेल लावलंस आणि त्याच्यावरून ते लावलं.
पटकन चिपकेल ना मग.
अच्छा, तर ते निघेल परत पुसल्यावर. पूजाला बघून तुम्ही समजून गेलात असालच फ्रेंड की पूजा आली आहे घरी ऑफिसवरून आणि आल्यावरती आपण जस्ट थोडंसं आवरून घेतलंय सगळं. काय काल टाकीतलं पाणी भरलं नव्हतं म्हणून.
व्यवस्थित चालू दे बस,
चालू दे म्हणजे
म्हणजे व्यवस्थित राहू दे रे.
ऑफकोर्स चालणारच. हो हो हो. अरे ह्यांना चावी कुणी दिली? कबाडाची चावी बेटा ही. अरे भाव्याच्या हातातून करायच्या ना, उघडा तिच्या हाताने आता चालू केलेलं फ्रीज. भाव्या उघड बेटा. हा हा दाखव.
हा.
Kind of small happiness friends, but Pooja आणि माझ्यासाठी आणि ऑफकोर्स भाव्याला समजत नसेल काय, बट पूजा मोठी बात आहे ना आपल्याला. कारण की फ्रेंड्स हे खूप दिवसांपासून तुम्ही ब्लॉग्स बघत असाल अगोदरचे, तर आपण कधी 2 महिने झाले असतील त्या गोष्टीला की आपण फ्रीज बघायला गेलो होतो आणि फायनली आहे.
ए भाव्या, आपटेल बाहेर पा मागे साईड लाव. चालेल चालेल आहे.
कारण की फ्रेंड्स म्हणजे एक जस्ट एक गोष्ट शेअर करतो, तसं बऱ्याच गोष्टी होत्या, बट आईस क्यूबसाठी आहे ना फ्रेंड्स, आईस क्यूबसाठी आपल्याला ज्या फ्लोअरवरती कॉर्नरला किंवा आजूबाजूला राहतात आपण त्यांच्याकडून जाऊन म्हणजे आईस क्यूब बॉरो करत होतो. कधी लागली तर भाव्याला पोलिओचा डोस देत होतो, ते इंजेक्शन तेव्हा तिच्या पायाला शेकायला. तर नाव ॲटलिस्ट तसा काही सिच्युएशन आलीच किंवा बर्फ लागलाच किंवा जे पण आहे ते, now we have our own thing. तुझ्यासाठी काय बरं होणार आहे फ्रीजमुळे?
स्टोरेज.
काय कसं मला वाटलं कुकरची सिटी कुठे यायला लागली पाठवून. हे कंपनी आहे ना ही लिव्हर लाल.
मी सांगितले गॅसच्या बाजूला ठेवायचं नाही करून.
हो, सनलाईटमध्ये पण ठेवायचं नाही. आणि हे जे हे केलंय ना हे पराक्रम, हे फ्रीजच्या वरती ही गोष्ट ठेवणं, ही कंपनीवाला जेव्हा येईल ना समजायला, मी त्याला कंप्लेंट करणार आहे की ह्याच्यावरती केस फाईल करायसाठी.
बिंदास जा, कपाटात ठेव, कपाटात ठेवतो जा.
येड्यासारखं पूजा ह्याच्यावरती ठेवलंयस, कपाटात ठेवला म्हणजे कसं वाटतंय ते? ते फ्रीज बोलेल काय आहे, मी कुठं आलोय? अरे बाप रे, अरे वा, अरे वा, अरे वा. बस पडू नका बेटा, बस पडू नका, गपचूप बसून खेळा बेटा. तिथून काय घेऊ नका बेटा, वायर बिअर सोबत खेळू नका बेबी. सगळं ॲक्सेसिबल झालं. ते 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 चण्याची पिशवी आहे. काय पाहिजे रे तुला? पाहिजे चणे पाहिजे. आता अंडे बिंडे आणले की ठेवून देऊया आतमध्ये. आता फ्रेंड्स आपण अंडे वरतीच ठेवत होतो त्या ह्याच्यामध्ये शेल्फमध्ये, ते जे ट्रे आहे त्याच्यात. काय अच्छा, अरे वा, first time friends आपल्या घरात आईस क्यूब ठेवलं होतं, बट काय काम नाही आईस क्यूबचं आता.
हाय.
ते समरवरती त्यांनी 7 ठेवायला सांगितलं. हां आता कसं उघडतंय ते. ते बघ बेटा, तू का वॉलेट सोबत खेळते? कोणाला देते? कोण आहे तिकडे रे? मला द्या, मला मला द्यायला पाहिजे पैसे. चल याच्याशी तू वोटिंग कार्ड का काढते बरं सारखं तू? एकतर समजत नाही वोट कोणत्या पार्टीला देतोय, पार्टी मग एकत्र होतात सगळ्या. एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे फ्रेंड्स. आपण वोट करताना आपण देतो एका पार्टीला वोट, ती पार्टी मग दुसऱ्या पार्टीसोबत टीम अप होते, ज्याच्यासोबत असते त्याला सोडते आणि मग वेगळंच तयार होतं. ज्या पार्टीला आपल्याला नसतं द्यायचं त्या पार्टीला पण मग वोट दिलं, म्हणजे एकदम कन्फ्युजन झालंय.
खुश आहे मी, खुश.
खुश
खुश, हॅपी.
मी हॅपी आहे कारण की तू माझं हे टीन आतमध्ये गेलाय. कॅनबेरी फ्लेवर हे सॉफ्ट ड्रिंक घ्या फ्रेंड्स, नाही तर रिओचं मला माहिती आहे हॉट ड्रिंक्स पण येतात, but I like this flavour cranberry. तर आज रात्री जेव्हा मी एडिटिंगला बसेल तेव्हा ते कॅनबेरी फ्लेवर असेल आणि सोबत काहीतरी चिप्स असेल. रात्री मी जेव्हा पण एडिटिंगला बसतो फ्रेंड्स, जितका पण वेळ जागा असतो तोपर्यंत काहीतरी सॉफ्ट ड्रिंक किंवा काहीतरी चिप्स सोबत लागतातच. त्या स्लेटवर बसून नको, तोडली आहे ती स्लेट पूर्ण आता, उगाच चिमटा चिमटा बस.
झाली. हा बाई, घे धर. परफेक्ट पकडलंय पे.
खरं खरं सिरियसली लक्ष नव्हतं आला. फ्रेंड्स प्रॉपर पेन तिने पकडलाय. फ्रेंड्स होतात ते 8:15, 8:15 वाजता आपल्याला बाहेर जायचं होतं ते राहून गेलंय साईडला, कारण की पूजा बोलली मी आल्यावरती जाऊया, पण ती आता झोपून गेली. आता पाणी येईल 8:30ला, मग 9:30 वाजेपर्यंत आपण घरीच. जो आपला बाहेर जायचा प्लॅन होता तो आपण उद्या जाऊया मग आपण. आणि उद्या एक गोष्ट पण येणार आहे घरी. I hope so ते बेटर रिझल्ट देईल आणि तुमच्यासोबत शेअर करायला मला ते नक्कीच आवडेल फ्रेंड्स. तर आतासाठी आपण पडदा लावून घेऊया, म्हणजे इकडची लाईट जी आहे ती त्यांच्या तोंडावरती नको पडायला. गेल्यापासून ना गेले 3-4 वर्ष म्हणजे IPL मध्ये आपण बघतो सनरायझर्स हैदराबादमध्ये अभिषेक ओपनिंगलाच येतो, बट म्हणजे तुम्ही पण जर IPL बघत असाल तर माहिती आहे त्यांनी 16 बॉलमध्ये हाफ सेंचुरी मारलेला. म्हणजे काही अजून 1-2 सीझन पर्यंत ना अभिषेक इतका भारी झाला असेल बॅट्समॅनवर, नजरेत येईल तो, कारण की ना तो बॅटिंग करू शकतो, त्याची हाईट चांगली आहे, बॉलिंग पण करतो, पण ना तो अजून आहे ना खुल्ला नाही आहे.
अजून आतमध्ये आहे.
काय आपल्या फ्रीजचा सगळ्यात पहिल्यांदा तयार झालेला आईस क्यूब. काय कसली भाजी बनवते ते उसळ?
ना.
मग काय
अजून व्हायची बाकी आहे.
कसली वडी?
आता नाही मी सांगणार.
फ्रेंड्स इम्प्रुव्हमेंट बघा. पहिलं जे एक एक पाय टाकून व्हायचं. हां नाही नाही, उतर उतर उतर, मी पकडतो. चल चल चल, शाबाश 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 शाबाश. बाबाला बस खाली थोडंसं वॉक करायला आणलंय फ्रेंड. दुपारपासून माझ्या घरी आहे, नंतर झोपली होती. चला चला चल. तर फ्रेंड्स स्टेअरकेस उतरतानीच नाही तर चढताना पण इम्प्रुव्हमेंट बघा. तर मी हात पकडलाय म्हणून, हात नसता पकडला तर नक्कीच समोरच्या शिडीवरती हात ठेवला असता.
खोबरं टाकायचं राहिलं.
कशात? भाजीत की डाळीत? भाजीत ठीक आहे ना. कोणती भाजी आहे?
केळ फुलाची.
काय?
केळ फुलाची.
Banana, banana flower.
Banana flower.
Stage friend, हे तुम्ही पहिल्यांदा ह्याच्यातलं सगळं खायचं ना की काय बाजूला काढायचं?
सगळं खायचं.
Trying for the first time केळ फुलाची भाजी. पूजा, माझ्या गुगल पेचा सगळ्याचा पासवर्ड माहिती आहे ना तुला?
सगळ्याचा माहिती आहे, अकाउंट बिकाउंट सगळ्याचा माहिती आहे.
कारल्याचीच भाजी बनवायची होती. सेम कारल्याची भाजी. कारल्याच्या भाजीपेक्षा एक पाऊल पुढे. मला लाल लाल वाटून वाटलं मस्तपैकी मसाल्याचा काहीतरी आहे तडक पडक.
अरे खोबरं विसरले, खोबरं नव्हतं घरात.
हे लोणचं पहिल्यांदा. ते डाळ चपाती. वा रे माझ्या हुशार, वा. का नको बेटा, लोणचं आहे. नको, तू कर, तू कर टेस्ट. हे घे, हे घे. हा टेस्ट कर. अरे वा, लोणचं आवडलं का? नको का बेटा, नको, खोकला लागेल. तेवढंच काफी टेस्ट करायला. बेटा तू ए समजायला लागलाय बाळाला छोटासा. इथे हिने आता चपातीतून डाळ घेताना सगळी डाळ सांडली म्हणून ती तो कपडा घेऊन आली. आता पूजाने थांबवलं की मम्मा पुसेल म्हणून गपचूप बसली. झोप. गाणं बोल बेटा, गाणं बोल.
बेटा तिचं डोकं खाली आहे, डोकं वर घे.